दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज दोन ऑगस्ट रोजीच्या उजनी अपडेटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, solapur जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाच्या अपडेटकडे आपलं सातत्यानं लक्ष आहे. पाठीमागच्या दोन महिन्यापासून आपण हे अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय. आपण एक जूनपासून हे अपडेट देण्याला सुरुवात केली होती आणि आज दोन ऑगस्ट आहे, म्हणजे साधारण दोन महिन्यापासून हे अपडेट देतोय. या दोन महिन्याच्या अपडेट देत असताना अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी या उजनी धरणाच्या बाबतीत घडल्या दिसून येतात. आज सकाळीची सहा वाजताची अपडेट देत असताना अशी अपडेट पुढे येते की उजनी धरणाचा जो पाणीसाठा आहे तो चांगल्या पद्धतीनं वाढलेला आहे की आज सकाळची टक्केवारी उजनी धरणाची ते पासष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के इतकं धरण भरलं आहे की ज्याची दौंडची आवक महत्त्वाची आहे. दौंडची आवक रात्रीपेक्षा थोडी कमी झाली आहे की दौंडचा विसर्ग आहे तो एकतीस हजार चारशे ब्याऐंशी क्युसेक्स इतका झाला आहे की जो रात्री सहा वाजता हा बेचाळीस हजार सहाशे सदोतीस इतका होता. आणि एकूण पाणीसाठा जर पाहिला गेला तर जर धरण जवळपास नव्याण्णव टी एम सी इतकं धरण हे भरलेलं आहे. आणखीन दोन दिवसांना पाऊस चांगल्या पद्धतीने झाला, धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने पाऊस झाला तर उजनी धरणाची जी आवक आहे दौंडमधली ती दौंडमधली आवक आणखीन वाढू शकते. त्यामुळे उजनी धरण आहे ते सुद्धा झपाट्यानं भरून उजनी धरण हे शतकाकडे वाटचाल करणार आहे अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी दिसून येते. त्यामुळे उजनी धरणाचे काही अपडेट आहेत ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.